शिवसेना फोळाफोडीच राजकारण करत नाही पण तू कोणाला स्वतःहून शिवसेनेच मान्य उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा असेल तर त्याला आम्ही थांबवू शकत नाही कारण शेवटी संघटना मोठी झाली पाहिजे संघटनेत वेगवेगळ्या प्रकारची सगळी मंडळी आली पाहिजे त्यामुळे मला असं वाटतं कोणी येत असेल संघटनेत तर त्याला सामावून घ्यायला काय शिवसेनेला मला असं वाटत नाही की फार अडचण आहे तर निश्चित अशा पद्धतीनं काही लोक भारतीय जनता पार्टीत येत असतील तर त्यांना शिवसेनेमध्ये प्रवेश दिला जावा जवळपास राजू शिंदे यांच्यासोबत सहा नगरसेवक येत आहेत त्यामुळे तुम्ही भाजपला खंडार पाडता मला असं वाटतं ही संख्ये आकड्यामध्ये बराच फरक आहे हे महिन्याभरात आणखी आकडे व्यवस्थित स्पष्ट होतील किती लोक येतील म्हणजे हे सहावर आहेत यापेक्षा बिलकुल सहाच्या पुढे आम्ही निश्चित जाऊ परंतु या सगळ्या गोष्टी हळूहळू यांना कमाय म्हणत विधानसभेच्या आधी पूर्ण प्रक्रिया तरी आम्ही पूर्ण करू दुसरा एक महत्वाचा मुद्दा असा आहे की तुमचे जे माझी महापौर आहेत दोन नंदकुमार गोरेले अनिता गोरे यांना भाजपकडून फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यांना विधानसभा विधान परिषद असली काही आम्ही शिवसेने त्यांना सुद्धा त्यांच्याकडे घेण्याचा प्रयत्न सुरू आहे म्हणतात की मी प्रयत्न असं काही मला नाही वाटत असं तर भाजपचे लोक कोणाला कोण आला बोलतात त्यांच्या हातात काय द्यायला आधी इथून दिलेली यादी केंद्रात गेली के तर ती दुसरीच यादी तिकडून येते त्यामुळे इथल्या राज्याच्या नेत्याच्या हातात काही उरलंच नाही भाजपमध्ये तेव्हा असं मला नाही वाटत कोणी कोणाला आमदार करू विधान परिषद देऊ हे करू ते करू सांगू शकतो किंवा ते होऊ शकतं आणि नंदकुमार वडेल जुने शिवसैनिक आहेत महापौर राहिले ते राहिले त्यांच्या पत्नी राहिल्या स्टँडिंग पद त्यांनी त्यांच्याकडे राहिलेलं तेव्हा मला वाटत नाही असं प्रयत्न ना भाजपले बऱ्याच दिवसांना करतात पण तसं काही होईल असं मुळेच नाही okay. दुसरं ह्या विश्वचषक मध्ये सूर्यकुमार यादव जसा कॅच घेतला तो कॅच कुणीही विसरू शकणार नाही आणि तसंच आम्ही दोन वर्षापूर्वी एक जणांची विकेट घेतली तो सुद्धा कधीही विसरणार नाही असं मुख्यमंत्री म्हणतात मला असं वाटत अजून सामना संपलेला नाही अजून सामना विधानसभेच्या निवडणुका पूर्ण होतील त्या दिवशी तो संपेल त्या दिवशी कळेल कोणी कोणाची विकेट घेतली कोणी कोणी कोणाला रिटायर्ड करायला भाग पाडलं कोणाला ना जनतेने नाकारलं हे मला असं ज्या दिवशी विधानसभेच्या निवडणुकीच्या निकाल लागतील त्या दिवशी स्पष्ट होईल टक्के शंभर टक्के सामना पूर्ण झालेला नाही विधानसभा निवडणुकीचे निकाल ज्या दिवशी लागतील त्या दिवशीच हा सामना पूर्ण होईल जोगेश्री भूखंड घोटाळ्यात रवींद्र वायकरांना की कारण दाखल केलेल्या गुन्ह्यात क्लोजर रिपोर्ट नोटीस आली होती महानगरपालिकेच्या गैरसमजातून मला असं वाटतं ज्या महानगरपालिकेच्या लोकांनी नोटीस दिली त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे सगळ्यात आधी अशा गैरसमजातून नोटीस घेतात त्या अधिकाऱ्यावर सगळ्यात आधी कारवाई केली पाहिजे कारण अशा अनेक गोष्टीत घडलेल्या मग अजितदादांच्या बाबतीत घडतंय ते आपले गोंदियाचे पटेल राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल त्यांच्या बाबतीत घडतंय आता रवींद्र वायकरांच्या बाबतीत मला असं वाटतं ही कारवाई ही नोटीस पाठवणाऱ्या अधिकाऱ्यांनी चुकीची नोटीस पाठवली म्हणून सगळ्यात आधी त्यांच्यावर का कारवाई केली पाहिजे अशी माझी स्पष्ट भूमिका आहे नवाब मलिक संघ वर्तुळातील त्यांची भूमिका आहे मलिकांबरोबर जनते रोष आहे अजित पवार यांनी लक्ष द्यावं असं विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र आणि गोव्याचे मंत्री गोविंद शिंदे व्यक्त वक्तवित मला असं वाटतं आता विश्व हिंदू परिषदेच्या लोकांचं ऐकण्याचे दिवस भारतीय जनता पार्टीने संपविलेले त्यांनी फक्त त्यांच्यासाठी काम करायचं बाकी निर्णय किंवा सूचना करायच्या नाही अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे याच नवाब मलिकावर भारतीय जनता पार्टीने दाऊदशी संबंध असल्याचं वारंवार सांगितलेलं आहे पुरावे देतो सांगितलेलं आहे हा हेच नवाब मलिक देशद्रोही आहे अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पार्टीने घेतलेली आम्ही घेतली नव्हत आणि हेच नवाब मलिक आज आणि हेच आज देवेंद्रजी बसतात अमित शहा बरोबर बसतात नरेंद्र मोदीजी बरोबर बसतात मला असं वाटतं हेच देशद्रोही तुम्हाला चालतात का म्हणजे तुम्ही शेवटी निवडणुकीचं राजकारण करता अशा प्रकारची भूमिका जनतेमध्ये निश्चित जाईल कारण तुमचं कथनी आणि करणी जी तुमची भाषा आहे कथनी आणि करणी तर या दोन्ही मध्ये तुमचाच फरक आहे तेरा दौरा चालणार आहे की तेरा जुलैला ठरवणार दोनशे अठ्याऐंशी उमेदवार हा वेगळा मुद्दा आहे ज्या विषयासाठी लढा देत आहेत त्या लढ्याला मराठवाड्यातून प्रचंड प्रतिसाद मिळतोय आणि ते जे भूमिका म्हणतात ते काय ओबीसीतून आरक्षण द्या असं मुळीच म्हणत नाही जे ओबीसी त्यांना ओबीसीचा राज्य द्या असं ते म्हणतात आणि मला वाटतं कुणबी आणि मराठा हे काही वेगळं असायचं काही कारण कुणबी आता या सगळ्या मराठवाड्यात सगळ्याच लोक कुणबी होते आता विदर्भात कुणबी कोण आहेत मराठेच कुणबी झालेले आहेत ना हीच भूमिका त्यांची आहे आणि मला भूमिका भूमिका घेतील ती, ती वेगळी राजकीय भूमिका निश्चित मराठा समाजात ते एकत्रित करतात हे तर नाकारता येणार नाही बारसुरी फॅनिचा प्रकल्प आहे त्याच्या अशा पल्लबी आठ एकरचं क्षेत्र जे आहे ते मला असं वाटतं याला अजून अनेक दिवस बाकी आहे शेतकऱ्यांचा विरोध बारसू प्रकल्पाला मोठ्या भावना आहे शेतकऱ्यांना या भागातील जैवविविधता नष्ट करून बारसू प्रकल्प रिफायनरीची गरज नाहीये म्हणून अशा प्रकारे घोषित झालं त्याला सजेशन ऑब्जेक्शन शेतकऱ्यांची भूमिका याच्यात निर्णायक ठरेल बरं तुमचा सहकारी पक्ष आहे काँग्रेस काँग्रेसने विधानसभा निवडणुकीसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील इच्छुकांशी अर्ज मागवले अर्जासोबत वीस हजारांचा पक्ष निधी जमा करावा सुद्धा लागणार आहे दहा ऑगस्ट पर्यंत सांगितलं नाही मला असं वाटतं अर्ज घेणं काही वाईट नाहीये शिवसेनेनं सुद्धा दोनशे अठ्याऐंशी मतदारसंघाची लोकसभेच्या आधीच बैठका घेतलेल्या दो पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाच्या पूर्ण बैठका शिवसेनेच्या खूप आधी लोकसभेच्याही चार महिने सहा महिने आधी घेतलेल्या आहेत सगळे पक्ष राजकीय दृष्ट्या तयार करत असतात त्यांचं काही चूक आहे असं मला वाटत नाही कुठं ते मजबूत आहेत कुठं मजबूत नाही कुठं अर्ज येतात कुठे येत नाही आलेले अर्ज किती चांगले चांगले म्हणजे निवडणुकीच्या मेरिट नुसार किती चांगले ह्या सगळ्या गोष्टी निश्चित सगळे पक्ष बनवत असतात बर काल ती क्रिकेटची जी टीम आली होती तर त्यांना अकरा कोटी रुपये सरकारच्या वतीने देण्यात आले आहेत एकीकडे शेतकरी पाणी हे सगळं मला असं वाटतं सरकारी तिजोरीतून एवढं बक्षीस द्यायची गरज नाही आणि त्यांनाही बक्षिसाची आवश्यकता नाही कारण ऑलरेडी ज्या पद्धतीनं क्रिकेट आपल्या बीसीसीआयकडं ज्या पद्धतीनं आयपीएल असेल या सगळ्या ह्याच्यातून मोठ्या प्रमाणावर पैसा हा जमा होत असतो पैसा म्हणजे खर तर या आयपीएल वगैरे या पैशासाठीच आहे असं असताना अशा याच्यातून सुद्धा मोठं मानधन मिळत असतं क्रिकेटपतून त्यांचा आदर केला पाहिजे याच्याविषयी मनात काही किंतू परंतु मुळीच नाही तो एवढा मोठा निधी राज्याच्या तिथून देण्याची आवश्यकता नाही मुख्यमंत्र्यांना फार वाटलं तर स्वतःच्या खिशातून द्यायला पाहिजे